नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता मार्गशीर्ष महिन्यातील हा जो शेवटचा गुरुवार आहे म्हणजेच की चौथा गुरुवार आहे, त्या दिवशी एकादशी आहे. त्यामुळे मग आजच्या दिवशी दोन्ही योग जुळून आले आहेत. तर मग आपल्या घरामध्ये ज्या पण काय अडचणी निर्माण होत असतील माता लक्ष्मी टिकून राहण्यासाठी मग संध्याकाळी आपल्याला उंबरठ्यावरती काही वस्तू जाळायच्या आहेत. आता जर तुमच्या घरातील एखादा व्यक्ती खूप पैसा कमवतो पण पैसा घरात टिकून राहत नाही किंवा पैशाच्या सतत काय ना काय अडचणी येत असतील तर त्यासाठी मग आपल्याला आज मार्गशीर्षचा चौथा गुरुवार आहे, त्यामुळं मग ह्या वस्तू जाळायच्या आहेत. तर त्या वस्तू कोणत्या जाळायच्या आहेत किंवा कधी जाळायच्या आहेत आणि कोणी जाळायच्या आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा मार्गशीर्षचा चौथा गुरुवार आहे आणि मग आजच्या गुरुवारी एकादशी असल्यामुळे देवांना नैवेद्य चालत नाही. त्यामुळे मग काय करायचं आहे, एकादशीचे उद्यापन ज्या महिलांना एकादशीचा उपवास नाही त्या महिलांनी एकादशीचं म्हणजेच की मार्गशीर्षचं उद्यापन करू शकतात. आणि ज्या महिलांना एकादशीचा उपवास आहे तर त्या महिला पण उद्यापन करू शकतात. पण ज्यांना मासिक धर्म असेल किंवा सुतक वगैरे असेल तर त्या महिलांनी मग काय करायचं आहे, पुढील महिन्यात जो पहिला गुरुवार येईल त्या गुरुवारी उद्यापन केला तरी हरकत नाही. कारण पौष महिना पण हा आपण त्या महिन्यात संक्रांत असते, त्यामुळे हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवतोच, तर तो महिना पण पवित्र मानला जातो. त्यामुळं तुम्ही मार्गशीर्षचा पहिला शेवटचा गुरुवार तुम्ही पहिल्या महिन्यात पण करू शकता. तर मग काय करायचं आहे की आजच्या दिवशी आपल्याला आता बऱ्याच भागांमध्ये सकाळी किंवा संध्याकाळी पूजा म्हणजे वेगवेगळ्या वेळेस पूजा मांडली जाते. आता काही भागांमध्ये सकाळी लवकर पूजा मांडली जाते, कारण उपवासाचं म्हणा, फलहार म्हणा, काही पण महिला पूजा वगैरे मांडून कथा वाचन करून माता लक्ष्मीची आरती वगैरे करूनच मग फलहार वगैरे खातात. पण काही भागांमध्ये काय असतं की सायंकाळी पूजा मांडली जाते. तर मग तुमच्या इकडं जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही पूजा मांडू शकता. आणि मग काय करायचं आहे, आजच्या दिवशी आपल्या दारावरती जर कोणी मुलगी असेल किंवा महिला असेल किंवा विधवा महिला वगैरे असेल तर मग काय करतात की आपल्या दारावरती आल्यामुळं मग त्या महिलांना असं दान वगैरे करत नाहीत. बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी दानधर्म खूप करतात. पण आता आपल्या दारावरती जी पण कोण महिला मुलगी कोणीही येईन तर त्या व्यक्तीला आपण काय करायचं आहे, रिकामं न पाठवता दान करायचं. आता दान करायचं म्हणजे असं नाही की तुम्ही पैसे द्यायचं आहे किंवा अजून काय द्यायचं आहे. तुमच्याकडे फळ असेल, काय असेल, तुम्ही जे पण काय बनवलं असेल ते आजच्या दिवशी मग थोडंफार तुम्ही दान करू शकता. आता विधवा महिला असल्यानंतर आता हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणून बऱ्याच महिला मग विधवा महिलांना म्हणजे घरी बोलवत नाहीत. तर त्या महिलांना तसं न करता तुम्ही उलट घरी बोलवून मग हळदी म्हणजेच की फळ वगैरे द्यायचं आहे. तुम्ही जे पण काय असेल तुमच्याकडे त्या वस्तू मग तुम्ही द्यायच्या आहेत.
काय होतं की आजच्या दिवशी म्हणजेच की मार्गशीर्ष महिन्यातील हे जे सगळे गुरुवार झाले त्या गुरुवारपैकी कोणत्याही एका गुरुवारी किंवा प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मी आपली परीक्षा घेत असते. त्यामुळे मग कोणत्या रूपामध्ये माता लक्ष्मी आपल्या दारावरती येईल सांगता येत नाही. त्यामुळे आपल्या दारावरती जी पण कोणी व्यक्ती येईल, महिला मुलगी कोणीही असेल तर त्या व्यक्तीला रिकामं न पाठवता जे पण काय असेल त्या वस्तू मग किंवा फळ म्हणा काही असेल तुमच्याकडे ते द्यायचं आहे. तर मग तुम्ही आजच्या दिवशी 5 किंवा 7 महिलांना हळदी कुंकवासाठी बोलू शकता. तर तुम्हाला तेवढ्या पण शक्य होत नसेल तर तुम्ही एक महिला पण जेवायला बोलवू शकता आणि मग त्या एकाच महिलाला पण तुम्ही हळदी कुंकू देऊन तुम्ही मग माता लक्ष्मीचे एखाद्या म्हणजेच की जे ग्रंथ आहे त्याची एक प्रत तुम्ही मग देऊ शकता. आणि मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे, हा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय घरातील महिला वगैरे करू शकतात. आता महिलांना जर मासिक धर्म असेल तर हा उपाय करताच येणार नाही. ज्यावेळेस तुम्ही उद्यापन करणार असाल पुढील महिन्यात त्यावेळेस तुम्ही हा उपाय केलात तरी चालेल. तर मग काय करायचं आहे आता संध्याकाळी म्हणजेच की ज्यावेळेस तुमची माता लक्ष्मीची आरती वगैरे होईल त्यावेळेस संध्याकाळी आपण महिलांना हळदी कुंकवासाठी बोलवत असतो. हळदी कुंकू वगैरे झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. आणि एक देवपूजेमध्ये आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तो जी पूजा मांडली आहे तुम्ही त्या पूजेमध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तो दिवा प्रज्वलित करताना एक पंती घ्यायची आहे. पंती माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते, त्यामुळे पंती घ्यायचा आहे आणि मग पंतीमध्ये मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी कणकेचा वगैरे दिवा बनवण्याची आवश्यकता नाही. तर मग काय करायचं आहे, जी तुम्ही पंती प्रज्वलित करणार आहात त्यावेळेस पंतीची पूजा वगैरे करायची आहे आणि मग त्यामध्ये एक फूल असलेली लवंग टाकायची आहे आणि एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे. कारण माता लक्ष्मीला ज्या सगळ्यात सगळ्यात जास्त वस्तू प्रिय असतात त्या आजच्या दिवशी तरी आपण माता लक्ष्मीला अर्पण करतोच. त्याचप्रमाणे दिव्यामध्ये पण अशा वस्तू टाकायच्या आहे आणि मग थोडीशी हळद टाकायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, आरती वगैरे करून झाल्यानंतर मग ज्यावेळेस तुम्ही संध्याकाळच्या वेळेस हा उपाय करायचा आहे तर मग कापूर वगैरे जाळण्याचं भांडं असेल तुमच्याकडे तर ते भांडं घ्यायचं आहे. नसेल तर मग तुम्ही एखादी पंती म्हणजेच की पंती किंवा एखादं प्लेट वगैरे घेऊ शकता. आणि त्यामध्ये काय करायचं आहे, थोड्याशा अखंड अक्षदा टाकायच्या आहेत. आणि मग भीमसेनी कापूर आता सगळ्यांना माहितीच आहे, ज्यांना माहिती नसेल त्यांनी जवळपास पूजेचं वगैरे साहित्य भेटतं त्या ठिकाणी तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या सहज भेटतील. तर मग त्या कापूर आणायचा आहे आणि मग काय करायचं आहे आपल्याला, तर साधा कापूर आपण घेऊ शकतो, नाही भेटला तुम्हाला तरी पण तुम्ही साधा कापूर घेऊ शकता. आणि मग काय करायचे आहे, त्या कापराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत आणि फुल असलेल्या 5 लवंग घ्यायच्या आहेत आणि हिरव्या रंगाची एक वेलची घ्यायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, एक भीमसेनी कापराची वडी घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये फुल असलेली एक लवंग जाळायची आहे. असं करून तुम्हाला उंबरट्यावरती ह्या वस्तू जाळायच्या आहेत, म्हणजे एक एक करून त्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि मग पूर्ण 5 भीमसेनी कापराच्या वड्या आणि मग फुल असलेले लवंग आणि एक हिरव्या रंगाची वेलची.
आणि मग त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते आणि मग आपल्या घराकडे पटकन आकर्षित होते, त्यामुळे मग हळद पण टाकायची आहे त्यामध्ये थोडीशी. ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू जाळायच्या आहेत आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या वस्तू जाळत असाल त्यावेळेस मग तुम्ही प्रार्थना करायची आहे माता लक्ष्मीला. तुमची जी पण काही इच्छा आहे, त्या ज्या पण काय अडचणी आहेत त्या अडचणी सांगायच्या आहेत आणि मग ते एक एक करून कापूर आणि लवंग जाळायचे आहेत. आणि मग नंतर काय करायचं आहे, ते कापूर आणि लवंग जाळून झाल्यानंतर माता लक्ष्मी पुढे म्हणजे पूजेपुढं बसायचं आहे आणि महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. आता तुम्हाला महालक्ष्मी अष्टक म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही. आणि विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. जरी म्हणणं शक्य होत नाही तरी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी मोबाईलवर लावू शकता. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आपल्याला. म्हणजेच की आपल्याकडून माता लक्ष्मीची पण सेवा झाली पाहिजे आणि भगवान विष्णूंची पण सेवा झाली पाहिजे. आपण फक्त सेवा वगैरे करतो आणि उपाय करतच नाही, त्यामुळे मग आपल्या बऱ्याच ज्या अडचणी आहेत, इच्छा आहेत त्या पूर्ण होत नाही. त्यामुळे मग आपल्याला सेवा पण करायच्या आहेत आणि मग उपाय पण करायचे आहेत. तर मग ह्या ज्या सेवा उपाय केल्यामुळं काय होईल की आपल्या घरात अडचणी असलेल्या दूर होतील, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहील. कारण आपल्याला परत वर्षभर मार्गशीर्ष महिना येत नाही, त्यामुळे मग ज्या पण काय माता लक्ष्मीच्या सेवा करायच्या आहेत तर मग हा जो शेवटचा गुरुवार आहे त्यामुळे ही संधी आपल्याला परत लवकर नाही. त्यामुळे ज्या अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यासाठी मग आजच्या दिवशी आवर्जून ह्या सेवा करायच्या आहेत. आता एखाद्या व्यक्तीला सतत पैशाच्या अडचण निर्माण होत असतील तर खास त्या व्यक्तीसाठी काय करायचं आहे, आजच्या दिवशी थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग ते अंगाला लावून स्नान करायचं आहे. यामुळे काय होईल, त्या व्यक्तीतील ज्या पण काय अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होईल. तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघू शकता आणि माता लक्ष्मीच्या आजच्या दिवशी आवर्जून सेवा करा, म्हणजे ज्या अडचणी असतील त्या दूर होण्यास मदत होईल. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.